हाय मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना बघा माझी बायको पोळ्या बनवते हो या पोळ्या खायला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना मला पोळ्या बनवते या सगळ्या पोळ्या खायला आणि पोळ्या कशा होतात कमेंट करून सांगा कमेंट मध्ये एकदम हळू हळू लागायचं असत नाही तर मी त्या पोळ्या फुटल्या कि मग उपयोग होत नाही त्याचा काहीच गॅस थोडा मिडियम ठेवायचा तवा गरम पण राहायला पाहिजे थोडस तेल टाकायचं तव्यावर म्हणजे पोळी चिटकत नाही खाली चिटकली की

बघा कशी फुकती पोळी पुरणपोळी पोळी खायला ये म्हणलं माय आता ही पलटी मारायची एक साइड ला तेल लावायचं हळूच लावायचं नाही तर फुटते हे बघा किती फुगली आहे कशी झाली पोळी मला कमेंट करून सांगा आमटी दाखवा हिरव्या मिरचीतली आमटी आमटी पण बघा बघा हिरव्या मिरचीतलं झणझणीत आमटीचा रस्सा पोळी दाखवा खाली टाकलेली टीम वो दो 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 दो।